नमस्कार मी आशा आपण पाहता हा डिस्कर्ड युनियूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळ घडामोडी कल्याण टाटा पॉवर परिसरात अनेक विजेचे पोल गजल्याने वाकले आहेत काल रात्रीच्या सुमारास यातील एक पोल कविता जाधव यांच्या घरावर कोसळल्याने त्यांच्या घराचे नुकसान झाले आहे मात्र गेली पंधरा दिवसापूर्वीच या परिसरातील अनेक विजेचे पोल घासल्याने पडण्याची शक्यता कर्तव्य स्थानिक रहिवाशांनी अधिकाऱ्यांना पत्र मिळायला देखील केले आहे मात्र रहिवाशांच्या या पत्राकडे दुर्लक्ष केल्याने काल ही दुर्घटना घडली असून या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले अपघात घडून देखील संबंधित अधिकारी आले नसल्याने या घरात राहणाऱ्या कविता जाधव व हो त्यांच्या तीन मुलांना रात्रभर घराबाहेर तात्काळच राहावे लागले आता हा पोल कोणाचा आहे हेच कळत नसल्याने या गरीब महिलेला नुकसान भरपाई कोण देणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे मेरा नाम कविता राजू जादव है मैं पंद्रह दिन से घूम रही हूँ कि मेरे वायर मेरे पत्रे पे डाल के गए आप निकालो तो उन्होंने एक्शन नहीं लिया कुछ भी बड़े साहब आए उन्होंने देखी गए पुलिस को कंप्लेट डाला पुलिस भी आके देखी गए पंचमा करके गए फिर भी उन्होंने कुछ भी नहीं किया और आज भी रात के बारह बजे से हम बच्चे को लेके नहीं खाना बना के कुछ नहीं बाहर भी हम लोग खड़े बारा वाजेचे बरसात कायम पुरा घर मी मेरे पाणी गिरगे पत्रा तुट गे दिवाल तुट गे सब तुट गे कोणसं कंपनी काय ये मेरे को इतना जानकारी इतनाई तुटता मी एम ए बी ला गेलेलो होता कंप्लेंट टाकलेला तो बोलतोय की टाटाची लाईन आहे तो टाटावाला काय करणार आमच्यावर काही नाहीये म्हणून आमचे पण गेलेले सगळे पाच पाच सहा आहेत त्यांचे पूर्ण तुटलेले असे आले झालेले लाईन कोणाची टाटाची आहे का एम ची एमएससीबी आला सांगितलं तर एमएससीबी आला बोलतो की टाटाची लाईन आहे त्यांचे पण माझ्याकडे रिकॉर्डिंग आहे तो बोललेला आहे तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट वर आहे आम्ही करतो काय होणार काय आम्ही करतो कटिंग करतो कटिंग करून देतोय तुम्हाला असं बोलतो पूर्ण या परिसरात पूर्ण किती असे जे गजलेले आहेत असं बघायला गेलं तर पूर्ण पर्यंत लाईट आहे पर्यंत पूर्ण खंबा असंच झालेला पूर्ण बँड झालेला आहे आणि त्यांच्यावर काय आम्ही कंप्लेंट पण पन केलं पंधरा दिवस झाला त्यांच्यावर नोटीस पण टाकले तो काय कारवाई काय ऍक्शन घेत नाही काय आता लाईट वगैरे तो डमी लाईट आहे लाईट तर नाही गेले मग गे यो खंबाई जो पडतात तो आपलं नुकसान होतात घराच्या पात्रे वित्रे काय घर तुटतात त्याच्यावर काय ना काही ऍक्शन घ्यायला लागेल नाही कधी पण कधी पण काय पण होऊ शकतं कोणाला जीव पण होऊ शकतात ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद